हाय गाईज, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे शिमला मिरची आणि बेसनची सब्जी वेगळ्या पद्धतीनं. तुम्ही बघा पूर्ण व्हिडिओ. ह्याच्यासाठी मी अर्धी वाटी बेसन, एक वाटी कॅप्सिकम आणि थोडंसं असं एक कांदा छोटा घेतलेला आहे. त्यानंतर मी आधी गरम थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये ते बेसन आहे ते भाजून घ्यायचं आहे. आपल्याला लगभग चार ते तीन ते चार मिनिट घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला समजतं ना थोडासा हलकासा त्याचा स्मेल यायला लागते. मग ते चांगलं भाजलं की आपण ते गार करायचं आणि त्यानंतर यूज करायचं. त्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये आपण टाकतो ते जिरं, मोहरी वगैरे सगळं टाकलेलं आहे आणि मी थोडासा ठेचलेला लसूण टाकला आहे. मधनं मधनं लसूण छान लागतो खायला. त्यानंतर मग आपण जो कांदा चिरला होता मोठा मोठा, आपण बघा कढाई पनीरला कांदा कसा चिरतो ना मोठा मोठा, तसा सेम कांदा इथे पण चिरायचा आहे, जेणेकरून त्या भाजीत परत कांदा मोठा मोठा दिसला की छान लागतं खूप. त्यानंतर कांदा पण एक दोन ते तीन मिनिट भाजून घ्यायचा आहे चांगला. त्यानंतर मी त्याच्यामध्ये लाल मसाला असतो ना, लाल मिरची पावडर असते ना, ती पण टाकलेली आहे आणि आपला का मसाला पण टाकलेला आहे. आणि त्यानंतर मी जिरा पावडर, धनिया पावडर आणि थोडीशी हळदी पण टाकलेली आहे. तुम्हाला जर टाकायची असली तर टाका, नाही तर तुम्ही स्किप पण करू शकता. त्यानंतर त्याला पण एक ते दोन मिनिट चांगलं भाजून घ्यायचं. या रेसिपीला मी ना खोबऱ्याचा कूट आहे ना तो परत टाकणार आहे. आता आपण ह्याच्यामध्ये कॅप्सिकम पण चांगला भाजून त्याला शिजवून घ्यायचा आहे ना, त्यामुळे मी खोबऱ्याचं कूट परत टाकणार आहे. त्यानंतर मी बघा कॅप्सिकम टाकलेलं आहे, त्याला पण एक तर एक ते दोन वेळा चांगला हलवून घ्यायचं आहे आणि चवीपुरतं नमक टाकायचं. मी या स्टेजला नमक टाकणार आहे. परत टाकलं तर मग ते कॅप्सिकममध्ये जाणार नाही नमक, त्यामुळे आत्ताच नमक टाकून घ्या व्यवस्थित. त्यानंतर एक ते दोन मिनिट चांगला हलवा आणि त्यानंतर मी झाकण टाकून देणार आहे. आधीमध्ये तुम्ही एक ते दोन वेळा बघा, थोडंसं पाणी लागत असेल तर पाणी पण ओता तुम्ही, गरम कर गरम पाणी ओता करा. त्यानंतर भा चांगलंच ते शिजलेलं आहे. त्यानंतर ह्या स्टेजला मग मी ह्याच्यामध्ये आपलं बेसनचं पीठ टाकणार आहे. मी पहिल्यांदा अर्धच त्यातलं बेसनचं पीठ टाकलेलं आहे. बेसनचं पीठ टाकून चांगलं हलवायचं आहे. तुम्हाला जर थोडंसं बेसन पाहिजे असेल तर तुम्ही ह्या स्टेजला पण तुमची भाजी एक पाच मिनटं ठेवून रेडी करू शकता. मला अजून पाहिजे म्हणून त्यामुळे मी दोनदा बेसन घेतलेलं आहे, परत पण अजून एकदा टाकलेलं आहे. आणि ह्या स्टेजला मी खोबऱ्याचा मसाला टाकला आहे. मला पाहिजे म्हणून मी अजून बेसन थोडंसं ठेवलेलं आहे, तर मी सगळं बेसन टाकलेलं आहे. त्याला पण आपण तीन ते दो दोन ते तीन मिनिट आपण चांगलं हलवून घेणार आहोत. तुम्हाला जर पाणी हवं असेल तर पाण्याचा म्हणजे शिंपडा करू शकता तुम्ही, पण जास्त पाणी ओतू नका. पाणी ओतलं की असं चिकट चिकट होतं ते, आपल्याला असं सुटसुटीत पाहिजे. आणि त्यानंतर मी झाकण टाकून एक ते दोन मिनिट आधीमध्ये.
बघितलेलं आहे. आणि आपली रेडी झालेली आहे भाजी. खूप मस्त लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि तुम माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे पण मला सांगा. आणि तुम्हाला recipe आवडली असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तुम्हाला कशा रेसिपीज पाहिजेत ते पण तुम्ही मला सांगू शकता. बाय.